मंदिर परिसरातील व्यापाऱ्यांचे अतिक्रमण कॅरिडॉरसाठी ठरणार निमंत्रण. पंढरपुरातील विठ्ठल मंदिर परिसरात अतिक्रमणाचा मुद्दा प्रचंड गाजतोय. व्यापाऱ्यांचे अतिक्रमण हाच कॅरिडॉरसाठी निमंत्रण ठरत असल्याचे दिसून येत आहे. पंढरपुरातील रस्ते हे यापूर्वी झालेल्या मास्टर प्लॅनमुळे मोठे आहेत, मात्र व्यापाऱ्यांनी अतिक्रमण केल्यामुळे रस्ते रुंद झाले आहेत. विशेषतः हा प्रकार विठ्ठल मंदिर परिसरात मोठ्या प्रमाणावर पाहायला मिळतोय. त्यामुळेच व्यापाऱ्यांनी केलेले अतिक्रमण हे मंदिर परिसरातील नागरिकांच्या मुळावर उठले असल्याची चर्चा रंगली आहे. पंढरपुरातील चोपाळा ते विठ्ठल मंदिर आणि विठ्ठल मंदिर ते महाद्वार चौक या ठिकाणी भाविकांचे मोठ्या प्रमाणात गर्दी असते आणि याच ठिकाणचे रस्ते हे व्यापाऱ्यांनी केलेल्या अतिक्रमणामुळे रुंद झाल्याचे पाहायला मिळत आहेत. व्यापाऱ्यांनी दुकाने सोडून रस्त्यावर 3 ते 5 फूट अतिक्रमण करून आपली दुकाने थाटली आहेत. व्यापाऱ्यांनी रस्त्यावर बाजार मांडला आहे. त्यामुळे शनिवार रविवार भाविकांची गर्दी असते, त्यावेळी अत्यंत अरुंद रस्त्यावरून भाविकांना जावे लागत असते. स्थानिक मेंबर किंवा लोकप्रतिनिधींमुळे व्यापाऱ्यांचे अतिक्रमण आजवर काढले जात नव्हते. वारीच्या तोंडावर अतिक्रमण काढल्यासारखे करायचं आणि पुन्हा अतिक्रमण करायचं असा व्यापाऱ्यांचा धंदा होता. याच अतिक्रमण करणाऱ्या व्यापाऱ्यांमुळे आता कॅरिडॉर मंदिर परिसरातील होणार आहे. रस्ते रद्द झाल्यामुळे कॅरिडॉर होणे गरजेचे आहे असे शासनाला वाटते. व्यापाऱ्यांच्या या आडमुठेपणामुळे मंदिर परिसरातील नागरिकांची घरे जाणार आहेत. गेल्या 3 वर्षापासून कॅरिडॉर होणार असे सांगितले जात असताना एकाही व्यापाऱ्यांनी अतिक्रमण मागे घेतल्याचे पाहायला मिळत नाही. संभाव्य कॅरिडॉरमध्ये व्यापाऱ्यांना दुकानाला दुकान मिळेल, मात्र नागरिकांच्या घराचे काय? ज्या घरात वर्षानुवर्ष घालवली ते घर सोडून जाण्याची वेळ नागरिकांवर येणार आहे. व्यापाऱ्यांचे अतिक्रमण हे किती घातक आहे याचा परिणाम कॅरिडॉरच्या रूपात पाहावा लागणार आहे.
आता शेतीला द्यायचा असेल वेग तर आणा समृद्धी ट्रॅक्टर्स इथून सोनालिका ट्रॅक्टर. 20 HP ते 120 HP पर्यंत सर्व मॉडेल. सोनालिका टायगर 55 चे बुकिंग सुरू. आजच बुकिंग करा. सोनालिका हेवी ड्युटी धमाका ऑफर. ट्रॅक्टर खरेदीवर इन्शुरन्स आणि पासिंग फ्री. सोनालिका ट्रॅक्टर्स अधिकृत विक्रेते समृद्धी ट्रॅक्टर्स, मंगळवेढा, सांगोला आणि मोहोळ. हॉटेल विठ्ठल कामत पाठीमागे, कॉलेज रोड, पंढरपूर.